एका महिलेची फसवणूक केल्याप्रकरणी मुंबईतील चारकोप परिसरात राहणारे राष्ट्रवादीचे पदाधिकारी गुरुजी उर्फ ऋषी पांडे यांना बोरिवली पोलिसांनी अटक केली आहे. ऋषी पांडे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी बोरिवली पोलीस स्टेशनमध्ये ओळख असल्याचे भासवून महिलांकडून लाखो रुपये उकळल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. मी पोलिसांची परिचित असल्याचे सांगत महिलेला मदतीचे आमिष देऊन आरोपी ऋषी पांडे पोलिसांना चकवा देत मथुरा, गुजरात, सोमनाथ, उज्जैन अशा अनेक मंदिरांना भेटी देत देवदर्शनासाठी अयोध्येला जाण्याच्या तयारीत होता. आरोपीने तपासात सहाय्य न केल्याने पोलिसांनी त्याला गुरुवारी सुरत येथून ताब्यात घेतले, तर शुक्रवारी अटक करून बोरिवली न्यायालयात हजर केले. न्यायालयाने आरोपीला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे, तर पोलीस पुढील तपासात जुंपले आहे.
सन दोन हजार एकोणीस साली अ, एका महिलेला तिच्या आक्षेपार्ह पोस्टबद्दल अ, पोलिसांमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची ओळख आहे असं सांगून तिच्याकडून दोन लाख चाळीस हजार रुपयाची रक्कम घेऊन अ, फिर्यादीस कुठल्याही प्रकारची मदत न करता अ, आरोपित नामे गुरुजी उर्फ अ, ऋषी पांडे यांनी तिची फसवणूक केल्याबाबत बोरिवली पोलीस ठाण्यास तक्रार दाखल होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही आरोपितास अ, नोटीस देखील देण्यात आली होती, परंतु ते तपासात सहकार्य करत नसल्याने त्यांना अ, तपासाचे पथक अ, त्यांच्या शोधात होते. सदर वेळेस महाराज हे पोलिसांना गुंगारा देण्यासाठी उज्जैन तसेच गुजरात या राज्यात फिरत होते. तर अ, आम्ही तांत्रिक तपास करून अ, गुरुजी उर्फ ऋषी पांडे महाराजांना काल रोजी सुरत येथून ताब्यात घेऊन आज रोजी त्यांना अटक करून बोरिवली न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. सदर आरोपित इसमांनी अशा प्रकारची अजून इतर लोकांची फसवणूक केली आहे किंवा कसे याबाबत तपास करत आहोत. तसेच आरोपित इसमांनी इतर देखील महिलांना अशा प्रकारचे अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांची ओळख असल्याचे सांगून पैसे घेतल्याची शक्यता आहे. सदरबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत.
Thank you.